श्री शिवलीलामृत कथा अध्याय तिसरा. कल्माषपाद कथा गोकर्ण कथा चांडाळीचा उद्धार कल्माषपाद कथा. श्री गणेशाय नमः. श्री हे शिवमंगलधामा, ब्रह्मानंदा, भाललोचना ईश्वरा, तुझा जय जयकार असो. हे गंगाधरा, तू निरंजन निर्विकार आहेस. तू अवघ्या विश्वाचा जीवन आहेस. परमेश्वरा, तुझा महिमा अगाध आहे. मागच्या अध्यायात शिवरात्र महात्म्य सांगितले. आता तुझ्या लीलाकथा तूच माझ्याकडून वदन. नैमिषारण्यात शिवलीलामृत ऐकण्यासाठी जमलेल्या शौनकादी ऋषीमुनींना पुराणिक सूत कथा सांगू लागले. सूत म्हणाले, पूर्वी इक्ष्वाकुवंशी मित्रसह नावाचा एक थोर धर्मशाली राजा होऊन गेला. तो अत्यंत कीर्तिवंत, यशवंत होता. सर्व वीरपुत्रांत तो श्रेष्ठ होता. वेदपारंगत, अत्यंत बलवान, शूर, उत्साही, उद्योगी व अत्यंत दयाळू होता. त्याला शिकारीचा मोठा नाद होता. एकदा तो आपल्या सेनेसह भयंकर अशा वनात शिकार करण्यासाठी गेला. तेथे त्याने अनेक वाघ, सिंह व अनेक वनातील पशु त्याने ठार मारले. तो आपल्या रथात फिरत असताना त्याला एक भयंकर राक्षस दिसला. त्या राक्षसाला राजाने ठार मारले. त्या राक्षसाच्या भावाने आपल्या भावाला ठार मारलेले पाहून त्यामुळे तो अतिशय शोकाकुल झाला. त्याला राजाचा अतिशय राग आला. त्यावेळी त्याने प्रतिज्ञा केली की मी माझ्या भावाचा सूड नक्की घेणार. राजा मित्रासह आपल्या नगरात परत आला. एके दिवशी तो राक्षस आचार्याचे रूप घेऊन राजाकडे आला व म्हणाला, महाराज, मी पाकशास्त्रात अत्यंत निपुण आहे. आपल्याला आपण मला आपल्याकडे आचारी म्हणून ठेवले तर मी उत्तमोत्तम पदार्थ तयार करीन. राजाने त्याला आपल्या मुख पाकखान्यात मुख्य आचारी म्हणून ठेवले. मित्रासह राजाला मदयंती नावाची पत्नी होती. ती थोर पतिव्रता होती. नवीन आचारी आलेला पाहून तिलाही अत्यंत आनंद झाला. एके दिवशी काय झाले, राजाकडे पितृश्राद्ध होते. भोजनासाठी वसिष्ठ ऋषींना बोलावलेले होते. पाने मांडली गेली. वसिष्ठादी भोजनासाठी पानावर बसले. त्याच वेळी आचार्याच्या रूपात असलेल्या त्या राक्षसाने अन्नपदार्थात नरमांस मिसळले व ते आणून पानात वाढले. त्रिकालज्ञानी सर्वज्ञ वसिष्ठ ते पाहून अत्यंत क्रुद्ध झाले. त्यांनी मित्रसह राजाला शाप दिला, राजा, तुझा तुझा धिक्कार असो. तू मोठा कपटी पापी आहेस. तू मला नरमांस वाढलेस. या पापामुळे तू राक्षस होशील. वसिष्ठांची ही शापवाणी ऐकताच राजाला आश्चर्याचा धक्का बसला. त्याने मुख्य आचार्यास बोलावले बोलावणे पाठवले. पण तो कपटी राक्षस गुप्तरूपाने वनात पळून गेला. राजाला वसिष्ठांचा राग आला. तो वसिष्ठांना म्हणाला, ऋषिवर्य, माझी काही चूक नाहीये. मला यातलं काहीही माहीत नाही. असे असताना आपण मला विनाकारण शाप दिलात. आपण माझे गुरु असलात तरी मी आपणास शाप देतो. असे म्हणून हातात शापजल घेऊन राजा वसिष्ठांना शाप देण्यास तयार झाला. तेव्हा राणी मदयंती राजाच्या पाया पडू लागली, रडू लागली. ती राजाला समजावत म्हणाली, आपण थोडा विचार करा. शिष्याने गुरुला शाप देणे हे योग्य नाही. ते पाप आहे. आपण गुरुला शाप दिला तर नरकवास भोगावा लागेल. राजा म्हणाला, प्रिये, तू म्हणतेस ते खरं आहे. पण ओंजळीतील पाणी जर मी आता जमिनीवर टाकले तर जमीन जळून जाईल, नापीक होईल. असे म्हणत राजाने ओंजळीतले ते शापजल आपल्या दोन्ही पायावर टाकले. त्यामुळे राजा दोन्ही पाय गुडघ्यापर्यंत कल्मषयुक्त झाले. त्यांना कृष्णवर्णाचा कुष्ठरोग झाला. तेव्हापासून मित्रासह राजाचे नाव कल्माषपाद असे झालेले आहे. वशिष्ठांना जेव्हा सगळा हा प्रकार समजला तेव्हा त्यांना राजाची दया आली. त्यांनी राजाला उपशाप दिला. राजा, बारा वर्षांनंतर तू शापमुक्त होशील. मग तू पूर्ववत येथे परत येशील. असे सांगून वशिष्ठ ऋषी निघून गेले. वशिष्ठांच्या शापाने राजा राक्षस होऊन अरण्यात भटकू लागला. त्याने त्या अरण्यातील अनेक प्राण्यांना ठार मारले. एके दिवशी अत्यंत क्रूर असा तो राक्षस अरण्यात भटकत असताना त्याला एक ब्राह्मणकुमार दिसला. त्याचबरोबर त्याची पत्नीही होती. त्या राक्षसाने त्या ब्राह्मणाला खाण्यासाठी पकडले. आपल्या पतीला राक्षसाने पकडलेले पाहून ब्राह्मणाची पत्नी खूप रडू लागली. जमिनीवर गडबडा लोळत होती. ती त्या राक्षसाला म्हणाली, अरे, तू सूर्यवंशातला राजा आहेस. तू असले पाप करू नकोस. तू अयोध्येचा सम्राट आहेस. अरे, हा माझा पती मला प्राणाहून प्रिय आहे. याला खाऊ नकोस, ठार मारू नकोस. दीनदुःखी लोकांना आधार देणे, त्याचे रक्षण करणे तुझे कर्तव्य आहे. अरे, तू जर माझ्या पतीला ठार मारलेस तर मला माझ्या या शरीराचा काय उपयोग? माझ्या जगण्याला तरी काय अर्थ आहे? अरे, माझा हा पती वयाने लहान आहे. तो वेदपारंगत आहे. याला जीवनदान देण्याने तुला सगळ्या जगाचे रक्षण करण्याचे पुण्य मिळेल. मी ब्राह्मण स्त्री आहे, बालिका आहे. माझ्यावर कृपा कर. त्या ब्राह्मण पत्नीने अशी परोपकारी विनवणी केली तरीपण राक्षसाला त्याचा काहीही परिणाम झाला नाही किंवा फरक पडला नाही. त्याने ब्राह्मण कुमाराला ठार मारले. त्याचे रक्तमांस खाल्ले व त्याची हाडे टाकून दिली. तेव्हा आक्रोश करणाऱ्या त्या पतिव्रतेने आपल्या पतीची हाडे एकत्र गोळा केली. चिता पेटवली व अग्नीत प्रवेश करताना त्या राक्षसरूपात असलेल्या राजाला शाप दिला. अरे दुष्टा, पातका, तू माझ्या पतीला ठार मारून खाल्लेस तेव्हा तू सुद्धा तुझ्या पत्नीशी संगम करशील, त्याच क्षणी तुला मृत्यू येईल. असा शाप देऊन तिने अग्नीत प्रवेश केला. वशिष्ठांचा शाप भोगणारा तो मित्रासह राजा बारा वर्षांनंतर शापमुक्त झाला. त्याने त्याचे मूळ रूप प्राप्त झाले. तो आपल्या घरी परत आला. परंतु आल्यावर त्याने सगळी हकीकत आपल्या पत्नीला सांगितली. मदयंतीला अतिशय दुःख झाले. आपल्याला वैधव्य येईल या भीतीने तिने मन कठोर करून राक्षसाला स्पर्श करायचा टाळला. राजाच्या मनावर त्याचा फार विपरीत परिणाम झाला. तो राज्य सुखभोगात राज्यलक्ष्मीचा त्याग करून वनात निघून गेला. राजा वनात भटकू लागला. परंतु आपल्या मागोमाग एक पिशाच येत आहे असे त्याला आढळले. ती ब्रह्महत्या होती. पूर्व शापकालात त्याच्या हातून एका ब्राह्मणाची व त्याच्या पत्नीची हत्या झाली होती. तीच ती ब्रह्महत्या. त्या ब्रह्महत्येपासून मुक्त कसे व्हायचे याची राजाला काळजी वाटू लागली. त्यासाठी तो अनेक तीर्थक्षेत्रांना गेला. पण ब्रह्महत्या त्याचा पाठलाग काही सोडेना. यामुळे अतिशय दुःखी झालेला राजा अनेक तीर्थदर्शन घेत घेत मिथिला नगरीत आला. त्याच वेळी गौतम मुनी तेथे आले होते. राजाने गौतम मुनीला साष्टांग नमस्कार घातला. दयाघन गौतमांनी त्याला कुशल विचारले असता राजाने आपली सगळी हकीकत त्यांना सांगितली. राजाची दुःखी अवस्था पाहून गौतम मुनी त्याला आशीर्वाद देत म्हणाले, अरे राजा, तू मुळीच घाबरू नको. सारे भगवान शंकर रक्षणकर्ते असताना त्याच्या शरणागत भक्तांना भीती कसली? गौतम मुनी पुढे म्हणाले, भूकैलास गोकर्ण क्षेत्र तेथुनी मी आलो अपार महिमा तेथीचा न वर्णिवे. ओमकार रूपे कैलासनाथ भवानीसहित तेथे नांदत. सुर असुर किन्नर सेवित अर्धमात्रा पीठचे. पश्चिम सागराच्या काठावर गोकर्ण नावाचे अत्यंत मनोहर असे पवित्र तीर्थक्षेत्र आहे. त्याच्या सेवेनेच सर्व महापापांचा संहार होतो. तेथे मोठ्यातील मोठी पापेसुद्धा टिकत नाहीत. ते साक्षात भूकैलास असून संतसाधकांचे ते माहेर आहे. तेथे भगवान सदाशिवाच्या केवळ स्मरणानेच महापापे जळून भस्म होतात. मंदराचलावर व कैलास पर्वतावर ज्याप्रमाणे भगवान शंकर वास्तव्य असते तसेच गोकर्ण क्षेत्रातील भगवान शंकराचे अखंड वास्तव्य आहे. हे गोकर्ण क्षेत्र कसे निर्माण झाले, त्याचे महात्म्य काय आहे असे राजाने विचारले असता गौतम मुनी गोकर्ण क्षेत्राची अत्यंत पवित्र कथा सांगू लागले. आता चला बघूया गोकर्ण कथा. गोकर्ण म्हणजे साक्षात भूकैलास. तेथे भगवान महादेव महाबल नावाचे वास्तव्य करत आहे. म्हणून या क्षेत्राला गोकर्ण महाबळेश्वर असे म्हणतात. रावणाने कठोर तपश्चर्या करून जे शिवलिंग मिळवले होते त्याची गणेशानेच गोकर्ण क्षेत्री स्थापना केली होती. सनक सनंदनादी महात्मे तेथे भगवान शिवाची आराधना करतात. हा या ब्रह्मांडात गोकर्णासारखे दुसरे क्षेत्र नाही. तेथे अगस्त्य मुनींनी तपश्चर्या केलेली आहे. तेथे सर्व देवदेवतांचे वास्तव्य आहे. ब्रह्मा, विष्णू, भगवान कार्तिकेय व गणेश यांचेही वास्तव्य आहे. या गोकर्ण क्षेत्रात कोटी कोटी शिवलिंगे आहेत. तेथे पावलोपावली असंख्य तीर्थ आहेत. सतयुगात महाबल भगवान शिव श्वेतवर्णी असतात. त्रेता युगात लाल वर्णाचे, द्वापार युगात पीत पिवळ्या वर्णाचे व कलियुगात श्याम वर्णाचे असतात. तेथे ब्रह्महत्या इत्यादी पापांचा नाश होतो.
या जगात जे ब्रह्मघातकी, भूतद्रोही, महापापी, लबाड आहेत ते गोकर्ण क्षेत्रात जाऊन तेथील तीर्थात स्नान करून शिवाराधना करतात. ते शिवलोकांना जातात. गोकर्णक्षेत्री जाऊन शिवपूजा करणारा ब्रह्मपदाला जातो. रविवारी, सोमवारी व बुधवारयुक्त अमावास्येला गोकर्णक्षेत्री स्नान, दान, पितृतर्पण, पूजा, जप, होम व ब्राह्मण सत्कार केला असता अनंत फलप्राप्ती होते. प्रदोषकाळी येथे शिवपूजा केली असता मोक्षप्राप्ती होते. या गोकर्ण क्षेत्रासंबंधी एक सुरस व पवित्र कथा अशी अशी लंकाधिपती रावणाच्या आईचे नाव कैकसी. ती थोर शिवभक्त होती. दररोज शिवलिंगाची पूजा केल्याशिवाय ती पाणीसुद्धा पीत नसे. रावणाचे कल्याण व्हावे, त्याला सर्वत्र विजय मिळावा म्हणून ती पंचधान्याच्या पिठाचे शिवलिंग करून त्याची नित्यनेमाने पूजा करत असे. यामुळे इंद्राला राग आला आणि त्याने ते शिवलिंग समुद्रात फेकले. त्यामुळे रावणाची आई कैकसी शोक करू लागली. तिने अन्नपाण्याचा त्याग केला. ही गोष्ट रावणाला समजली तेव्हा तो तिला म्हणाला, माते, माझ्यासारखा पुत्र तुला असताना तू शोक का बरं करतेस? मी तुला भगवान शंकराचे आत्मलिंगच आणून देतो. असे रावण सांगून रावण पर्वतावर निघून गेला. तेथे त्याने भगवान शंकराची अनेक प्रकारची मनोभावे आराधना केली. त्याच्या भक्तीने प्रसन्न झालेला भगवान शंकर त्याला म्हणाला, रावण, तुझ्या भक्तीने मी प्रसन्न झालो आहे. तुला हवा असेल तो वर माग. रावण म्हणाला, प्रभू, आपण माझ्यावर प्रसन्न झालात तर मला आपले आत्मलिंग द्या. याशिवाय या त्रैलोक्यात अत्यंत सुंदर असलेली अशी स्त्री मला द्या. प्रसन्न झालेल्या शंकरांनी कोटी चंद्रसूर्याची प्रभा असलेले अत्यंत दिव्य असे आत्मलिंग हृदयातून काढले व रावणास दिले. मग भगवान शंकर रावणा रावणाला म्हणाले, माझी ही पार्वती त्रैलोक्यसुंदरी आहे. असे अशी सुंदरी सुंदर स्त्री ब्रह्मदेवसुद्धा निर्माण करू शकणार नाहीत. परंतु तुझ्या भक्तीने मी अत्यंत संतुष्ट झालो असल्याने ही पार्वती मी तुला देतो. तू ती घरी घेऊन जा. रावण आनंदाने वेडा झाला. त्याने पार्वतीला खांद्यावर घेतले. दिव्यलिंग हातात घेतले व तो अत्यंत वेगाने दक्षिणेकडे लंकेला जाण्यास निघाला. ही वार्ता त्रैलोक्यात पसरली आणि सगळीकडे हळ हळकुळ माजला. गणेश, कार्तिकेय, नंदिकेश्वर दुःखानं व्याकुळ झाले. ते शंकराला म्हणाले, भोलेनाथ, तुम्ही हे काय करून बसलात? तेव्हा शंकर हसून म्हणाला, तुम्ही कसलीही चिंता करू नका. वैकुंठात विष्णू पार्वतीचा कैवारी आहे. तो तिच्यासाठी धावून येईल. रावण पार्वतीला घेऊन चालला असता ती भगवान विष्णूचा धावा करू लागली. तेव्हा भगवान विष्णू एक ब्राह्मणाचे रूप घेऊन रावणाच्या मार्गावर आडवे आले. त्यांनी रावणाला विचारले, अरे, ही असली स्त्री तुला कुठे मिळाली? रावण म्हणाला, भगवान शंकरांनी ही त्रैलोक्यसुंदरी दिली आहे. तो ब्राह्मण हसून म्हणाला, काय, ही त्रैलोक्यसुंदरी? अरे, तिला खाली उतरवून तिच्याकडे जरा पहा. रावणाने पार्वतीला खाली ठेवले पाहतो तो ती अत्यंत कुरूप दिसली. ती वृद्ध गाल पहा. रावणाने पार्वतीला खाली ठेवले पाहतो काय, ती अत्यंत कुरूप दिसत होती. ती वृद्ध गाल बसलेली, तोंडाचे बोळके झालेली दिसत होती. तो ब्राह्मण मोठ्याने हसू लागला. रावण तिला तेथेच टाकून परत कैलासाकडे निघाला. भगवान विष्णूंनी तिची माता भद्रकाली म्हणून स्थापना केली. रावण रागाने शंकराकडे गेला आणि म्हणाला, असली कुरूप स्त्री मला कशासाठी दिलीत? शंकर म्हणाले, अरे तू तिचा नाद सोड. ती मोठी खोट्याळीण आहे. ती आपले रूप लपवून ठेवते. भगवान विष्णूंनी आपल्या शरीराच्या मळापासून एक सुंदर स्त्री निर्माण केली व ती मयासुराच्या पोटी जन्मास आली. तिचे नाव मंदोदरी. भगवान शिव रावणाला म्हणाला, मयासुर आपली अत्यंत सुंदर कन्या तुला देईल. तिच्या ठिकाणी सप्तकोटी मंत्राचे सामर्थ्य आहे. तिच्यामुळे तुला विजय मिळेल. मग रावण आत्मलिंग घेऊन पुन्हा पूर्वस्थळी आला. तेथे गणपती गुराख्याचे रूप घेऊन गायी राखत होता. सगळ्या देवांनी त्याला प्रार्थना केली, गणेशा, रावणाच्या तावडीतून आत्मलिंग सोडवून घे व त्याची अक्षय स्थापना कर. त्याच वेळी रावणाला लघुशंकेची इच्छा झाली. तो मनातल्या मनात तळमळू लागला. त्याला पुढे जाता येईना. हे आत्मलिंग कधीही खाली ठेवू नकोस असे शंकराने त्याला बजावून सांगितले होते आणि लिंग हातात घेऊन लघुशंका करणे तर महापापच. आता काय करावे ते रावणाला समजेना. इतक्यात त्याला गुराख्याच्या वेशात असलेला गणेश दिसला. रावण त्याच्या जवळ जाऊन म्हणाला, अरे हे लिंग थोडा वेळ सांभाळतोस का? मी जरा लघुशंका करून येतो. गणेश म्हणाला, नाही रे बाबा, माझ्या गायी रानमोळ्या धावत जातील. तुला लघुशंका करावयास किती वेळ लागेल मला काही माहीत नाही. तेव्हा मी नाही तुझे लिंग सांभाळत. रावण विनवण्याच्या स्वरात म्हणाला, अरे मी अगदी एका क्षणात परत येतो. कृपा करून एक क्षणभर हे लिंग हातातच घेऊन उभा राहा. गणेश म्हणाला, मी तुला तीन हाका मारेल. त्याच्या आत आलास तर ठीक, नाही तर मी हे लिंग जमिनीवर टाकून निघून जाईल. रावण कबूल झाला. तो गणेशाच्या हाती लिंग देऊन लघुशंकेस गेला. पण काय आश्चर्य! एक घटिका झाली तरी रावणाची लघुशंका संपेना. तेव्हा गणेश म्हणाला, ये रे लवकर, हे तुझे लिंग घे, माझ्या गायी निघाल्या. परंतु रावणाची लघुशंका काही संपेना. तो हात उंचावून थांब थांब, आलोच आलोच सुचवीत होता. दुसरी घटिका झाली तरी रावण उठेना. तिसरी घटिका झाली तरीही रावण उठेना. गणेश मोठ्यांदा म्हणाला, अरे राक्षसा, तुझे हे लिंग लवकर घे. अशी शेवटची हाक मारून गणेशाने ते लिंग जमिनीवर टाकले. ते अगदी अक्षय राहिले. ते अगदी पृथ्वीस एकरूप झाले. रावण धावतच आला. ते लिंग जमिनीवर टाकलेले पाहून तो संतापला, दुःखी झाला. त्याने ते लिंग उपटण्याचा प्रयत्न केला. अवघी पृथ्वी डळमळली, पण लिंग काही हाती आले नाही. तेवढ्यात गुराख्याच्या रूपात आलेला गणेश गुप्त झाला. सगळ्या गायी पृथ्वीच्या पोटात लपल्या. रावणाच्या रागाने एका गायीचा कान पकडला, पण तोही हाती आला नाही. मग रावणाने तेथेच त्या आत्मलिंगाची पूजा केली. तेव्हापासून ते लिंग गोकर्ण महाबळेश्वर या नावाने प्रसिद्ध झाले. मग रावण माता कैकसी दररोज तेथे जाऊन त्या लिंगाची पूजा करू लागली. ते आदिलिंग आहे असे समजून सगळे देवऋषी त्या लिंगाची पूजा करतात. रावण, कुंभकर्ण, विभीषण, बिभीषण यांनी तेथे अनुष्ठान केले. त्यामुळे रावणाने सगळ्या देवांना जिंकले. भगवान शिवाच्या कृपेने त्याला मंदोदरी, पराक्रमी पुत्र व अपार संपत्ती प्राप्त झाली. चांडाळीचा. अशा प्रकारे गौतम ऋषींनी कल्माषपादाला गोकर्ण क्षेत्राचा इतिहास सांगितला. ते तेव्हा म्हणाले, राजा, अशा या गोकर्ण क्षेत्राचे महात्म्य ब्रह्मदेवसुद्धा वर्णन करू शकणार नाहीत. मी त्याच क्षेत्रात आलो आहे. मिथिलेश्वर यज्ञासाठी येथे असता एक मोठी अद्भुत घटना घडली. मी आता तुला सांगतो, ऐक. एका वडाच्या झाडाखाली आम्ही बसलो होतो. त्यावेळी तेथे एक अत्यंत अपवित्र रोगग्रस्त चांडाळीण पडलेली दिसली. तिचे सगळे शरीर रोगाने जर्जर झालेले होते. ती अंध होती. तिच्या शरीराला कुष्ठरोग झालेला होता. त्याचा दुर्गंध सगळीकडे पसरलेला होता. तिच्या हाता पायाची बोटे झडून गेलेली होती. तिला अन्नपाणी काहीच मिळालेले नसावे. तिचे दात पडलेले होते. नाक कान सडून गेलेले होते. शरीरात किडे पडलेले होते. तिचे सगळे शरीर मातीने मळलेले होते. शरीरावर वस्त्रहीन होते. पूर्वजन्माची पापाची फळे ती भोगत होती. तिचा मरणकाळ अगदी जवळ आलेला असावा. इतक्यात तिथे एक दिव्य विमान आले. त्यात शिवगण बसलेले होते. अनेक मंगलवाद्ये वाजत होती. गंधर्व किन्नर गायन करत होते. अष्टनायिका नृत्य करत होत्या. ते शिवगण त्या चांडाळीला नेण्यास आले होते. त्यावेळी मी त्या शिवगणांना विचारले, तुम्ही कोणाला नेण्यासाठी आला आहात? तेव्हा शिवगण म्हणाले, या चांडाळीला आणण्यासाठी भगवान शंकरांनी आम्हाला पाठवलेले आहे. ते ऐकून मला मोठे आश्चर्य वाटले. मी त्यांना विचारले, या चांडाळीने असे कोणते पुण्य केले होते? मी असे विचारले असता ते शिवदूत सांगू लागले, पूर्वी कैकय नावाचा एक ब्राह्मण होता. त्याला सुमित्रा नावाची एक कन्या होती. तिला स्वतःच्या सौंदर्याचा मोठा गर्व होता. तिला बालपणीच वैधव्य आलं होतं. परंतु तारुण्य मदामुळे ती सर्व धर्म विसरून जारकर्म करू लागली. त्यातूनच तिला गर्भधारणा झाली. त्यामुळे तिच्या बापाने तिला घरातून हाकलून दिले. बापाने घरातून बाहेर काढल्यामुळे ती एका शूद्राकडे राहू लागली. त्याचपासून तिला झाली. मद्यमांस सेवन करण्यात आनंद मिळणारा तिला कसलाही सारासार विचार राहिला नाही. एकदा तो शूद्र शेतात गेला असता दारूधुंद झालेला तिने मांस खाण्यासाठी गायीचे वासरू ठार मारले व त्याचे मांस खाल्ले व वाघाने वासराला खाल्ले असे तिने सांगू लागली. नंतर काही दिवसांनी तिचा मृत्यू झाला. यमदूतांनी तिला बांधून यमलोकात नेले. तेथे तिला अनेक प्रकारच्या यमयातना भोगाव्या लागल्या. मग यमाने त्रिगुप्ताला विचारले, हिने काही कधी पुण्य केलेलं होतं का काय? तेव्हा चित्रगुप्त म्हणाला, हिने शिवनाम घेऊन वासराला ठार मारले होते. मग यमाने तिला पृथ्वीवर चांडाळ योनीत घातले. ही जन्मजात अंध झाली. ही कुत्र्याचे उष्टे खाऊ लागली. पुढे हिचे आई-वडील मरून गेले. मग ही हातात काठी घेऊन गावोगावी भीक मागत फिरू लागली. एकदा माघ महिन्यातील महाशिवरात्रीनिमित्त पुष्कळ लोक शिवनामाचा जयघोष करीत गोकर्णाला चालले होते. त्याचबरोबर ही चांडाळीण निघाली. ही गोकर्ण क्षेत्रात आली व तिथे भद्रकाल मंदिराजवळ पडून राहिली. त्या दिवशी तिच्या पोटात अन्नाचा काहीही कण नव्हता. अन्न वाढा हो, अन्न वाढा हो असे ती सारखी ओरडत होती. लोक शिवनाम घेत प्रदक्षिणा घालत होते. त्यातीलच एका भक्ताने हिच्या हातात एक बिल्वपत्र दिले. बेलाचे पान टाकले. या पापिणीने ते बेलाचे पान चाचपून पाहिले. ते खाण्यासाठी सारखे नाही असे ओळखून रागाने दूर भिरकावून फेकले. पण दैवयोग कसा? ते बिल्वपत्र गोकर्ण शिवलिंगावर पडले. या चांडाळणीचा उपवास घडला. बिल्वपत्र शिवपूजन झाले व रात्री जागरण झाले. लोक शिवनामाचा अखंड घोष करीत होते. त्यामुळे चांडाळणीसुद्धा तसेच शिवस्मरण करीत होती. अशा स्थितीत ही आता येथे पडली आहे, असा त्या चांडाळणीचा वृत्तांत शिवगणांनी सांगितला. त्याच क्षणी तिला दिव्य देह प्राप्त झाला. शिवगणांनी तिला दिव्य विमानात बसवले. आपले पूर्वकर्म आठवून ती शिवस्मरण करू लागली. मग शिवगण तिला शिवपदाला घेऊन गेले. गौतम ऋषी कल्माषपादाला म्हणाले, राजा, तू सुद्धा आता गोकर्ण क्षेत्राला जा व तेथे बिल्वपत्रांनी पार्वती परमेश्वराची पूजा कर. असे सांगून गौतम ऋषी जनकाच्या यज्ञासाठी निघून गेले. मग कल्माषपाद मित्रासह राजा गोकर्ण क्षेत्राला गेले. तेथे त्यांनी शिवरात्रीच्या दिवशी दिव्य असा गोकर्ण शिवलिंगाची बिल्वपत्रांनी मनोभावे पूजा केली. त्यामुळे भगवान सदाशिव प्रसन्न झाले. कल्माषपादाचे ब्रह्महत्येचे पाप नष्ट झाले. तो पूर्णपणे निर्दोष बनला. त्याच वेळी कैलासहून शिवगण विमानात विमान घेऊन आले. आकाशातून देव देवांनी पुष्पवृष्टी सुरू केली. कल्माषपादाला दिव्य देह प्राप्त झाला. शिवगणांनी त्यालाही दिव्य विमानात विमानातून शिवपदाला नेले. तेथे त्याला भगवान सदाशिवाची स्वरूपतः मुक्ती प्राप्त झाली. तो शिवस्मरण करून करू लागला. असे आहे हा शिवरात्रीचा व गोकर्ण क्षेत्राचा महिमा. श्रीधर स्वामी म्हणतात, श्री श्रोतेहो, तुम्ही शिवलीलामृत श्रवण करीत आहात. त्यामुळे तुम्ही खरोखर धन्य आहात. तुमचे अवधानरूपी अलंकार देऊन या श्रीधराचा गौरव करा. हे ब्रह्मानंदा अधिरूपता श्रीधरवरदा कैलासविलासा सदाशिवा, माझ्या मुखातून शिवलीलामृत कथासार वदव. स्कंदपुराणाच्या ब्रह्मातील खंडातील शिवलीलामृत ग्रंथाचा तिसरा अध्याय समाप्त. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु. ओम नमः शिवाय.